शहरातील कोठारी नगर भागात साचणाऱ्या पाण्यासाठी तात्काळ उपाययोजना करा भाजप महानगराध्यक्ष भास्कर दानवे यांच्या पालिका आयुक्तांना सूचना भास्कर दानवेसह भाजप युवा नेते अक्षय गोरंटल यांनी केली कोठारी नगरची पाहणी जालना शहरातील कोठारी नगर भागात साचणाऱ्या पाण्यासाठी तात्काळ उपाययोजना करावी अशा सूचना भाजप महानगराध्यक्ष भास्कर दानवे यांनी पालिका आयुक्तांनी केली आहे जालना जिल्ह्यात मागच्या तीन दिवसापासून सलग पाऊस पडत आहे त्यामुळे जामवाडी आणि द्वारकानगरपासून पावसाचं पाणी वाहत कोठारी नगरकडे येऊन साचतं त्यामुळे कोठारी नगर आणि श्रीकृपा रेसिडेन्सीमधील अनेक घरांमध्ये पाणी घुसून धान्यासह साहित्याचं नुकसान झालं आहे त्यामुळे आज दिनांक एकोणावीस मंगळवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास भास्कर दानवे आणि भाजप युवा नेते अक्षय गोरंटाल यांनी या भागाची पाहणी करत पाण्याचा कायमचा बंदोबस्त करण्याच्या सूचना आयुक्त संतोष खांडेकर यांना दिल्या यावेळी जालना शहर महानगर जिल्हाध्यक्ष भास्कर दानवे भाजपचे युवा नेते अक्षय भैया गोरंटाला माजी नगरसेवक जीवन सले अंबादाजी खरडेकर यांच्यासह कॉलनी मधील नागरिक उपस्थित होते दरम्यान माजी नगरसेवक जीवन सले यांनी काल साचलेलं पाणी तात्काळ काढण्यासाठी महानगरपालिकेला सूचना करून जेसीबी आणि यंत्रणा मागून साचलेलं पाणी काढण्यासाठी परिश्रम घेतला मला असं वाटतं की ह्या दहा वर्षामध्ये किमान चार वेळेला अशा प्रकारचं पाणी थांबलं जवळपास तीन साडे तीन फुटापर्यंत तर याचा कायम तोडगा जर काढायचा असेल तर तो नॅशनल हायवे चालला आपला बुलढाण्यावरून संभाजीनगरला म्हणजेच द्वारकानगर आदर्श नगर जे आहे ना पलीकडचे तर तिथं जर त्याचं एस्केवेशन केलं आपण पोखलेन किंवा जेसीबी लावून तर हा तोडगा त्याच्यावर निघू शकतो तात्पुरता आता इमिजिएटली आणि नपाच्या बाहेर जाऊन जर काही गोष्टी करायच्या असेल तर त्या सुद्धा मला सांगा मी तुमच्यासोबत ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की गेल्या दोन दिवसापासून सलग अतिवृष्टी जालना शहरामध्ये चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून कोठारी नगर मदे, कोठारी नगरच्या उत्तरेला जो काही लेआउट या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर बघितलं की एक तळ्यासारखं स्वरूप निर्माण झालं आणि हे जे काही पाणी कोठारीनगर आणि सगळ्या परिसरामध्ये येतं पाऊस पडल्याच्या नंतर त्या पाण्याला मी आत्ताच संतोषजी खांडेकर आयुक्तांना बोललो त्यांना सांगितलं की हा कायमस्वरूपी इलाज निघाला पाहिजे मागच्या चार महिन्यापूर्वी मी स्वतः या ठिकाणी आलो होतो या स्थानिकांनी मला सांगितलं होतं की अंडरग्राऊंड ड्रेनेज करा अंडरग्राऊंड ड्रेनेजच्याही अगोदरचा जो काही प्रॉब्लेम या ठिकाणी आहे तो म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळे जे काही पाऊस पडतो जास्तीचा आणि ते पूर्ण पावसाचं पाणी द्वारकानगरपासून ह्या कोठारी मध्ये येतं आणि सगळ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं आत्ता मी बगडिया साहेबांच्या घरात गेलो गौड यांच्या घरी लग्न आहे तेवीस नोव्हेंबरला सगळं लग्नाचं साहित्य नाजदूस त्या ठिकाणी झालं आणि रात्रभर त्यांनी रात्र अक्षरशः जागून त्या ठिकाणी काढली आणि म्हणून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आयुक्तांना मी आता बोललो आणि लवकरात लवकर कायमस्वरूपी तोडगा कसा गेल या विभागाचे आमचे माजी नगरसेवक जीवन सले सुभाष सले सुनील राठी आणि सर्वांना मी काल सूचना तशा दिल्या होत्या ते येऊनही या ठिकाणी गेले पण आम्ही उद्या सकाळी सात वाजता पुन्हा एकदा संपूर्ण भागाची पाहणी करणार आहोत आणि पुन्हा अशी परिस्थिती इथं कधी भविष्यामध्ये निर्माण होणार नाही अशा प्रकारे आम्ही यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढणार आहोत आज कोटाने कोठारी नगरमध्ये जे पाणी अतिवृष्टीमुळे आलंय आणि जे लोकांच्या घरात शिरला याचं मेन कारण असं आहे की आपला जामवाडीपासून हा पाणी येतो इकडे पर्यंत इकडे बॅक साइड पर्यंत आपण बघू शकतो आणि ते वॉटर लॉक होऊन मग त्या आतमध्ये कोठारी नगरमध्ये पाणी शिरतं आज आमच्या मित्र आहे गौरजी त्यांच्या घरी लग्न असताना त्याचा घरचा सामग्री राशन किराणा मग गेलाय पवड्याजींचं तसंही नुकसान झालं आणि इकडे जेवढी घर आहे सगळ्यांचंही नुकसान झालंय तर त्याला एक सोल्युशन असं आहे माझे वडील माननीय माजी आमदार जलसम्राट कैलाशजी गोरेंटल यांनी विधानसभेत सुद्धा हे उचलला होता की तुम्ही जामवाडीपासून हे इकडे जे येतो कोठारी कोठारीनगरच्या याला तुम्ही डायव्हर्ट करून पाणी जामवाडी ते तुम्ही कुंडली का सीना नदीपर्यंत घेऊन जा तर तसं जर केला तरी कायम स्वरूप एक हल सोल्युशन यांना भेटणार तर माझी आणि आपला आबाने आधी मग मी पण बोललो खांडेकर साहेबांशी की हे त्याला परमनंट एक सोल्युशन होतं दुसरा आबा आहे आबाच्यात जीवन भैया आहे राठीजी आहे सगळे वॉर्ड मेंबर उद्या याची परत पाणी करणार आणि मध्ये इकडे आणखी एक ठिकाणी पाणी जमलेलं आहे ते हळूहळू परत कॉलनीत शिरतो आबा आप जे आपण बघितलं तालावसारखंच झालंय तर त्याला काय सोल्युशन आणखी करता येणार या याच्याऐवजी ते पण लवकरच लवकर आम्ही करून देणार आणि काल जसं जीवन भैया होते हे लोक एवढा गुडघ्यापर्यंत पाणीत उभं राहून जेसीबीने सगळ्यांनी काढून घेतलं होतं इकडे जे वॉटर लॉगिंग झाली परंतु हे टेम्पररी सोल्युशन आहे आपल्याला साठी परत हे जे जामवाडीचा पाणी येतो त्याला कुंडलिका सीना नदी पर्यंत आपल्याला घेऊन जायचंय तर ह्या कॉलनीचं परमनंट एक समाधान होतो साहेबांनी विधानसभेत सुद्धा उचलला हो भले तेव्हा झालं नाही परंतु आता परत खांडेकर साहेबला पण आभानी निवेदन दिलंय की तुम्ही लवकरच लवकर ते करा दुरुस्ती आणि जेवढा लवकर आपण काम करू शकतो करून द्या जय हिंद जय महाराष्ट्र